देशात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं असून संपूर्ण देशाचं ज्याकडे लक्ष होतं त्या आगामी 2024 लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये लोकसभा निवडणुकीचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी निवडणूक तारखा जाहीर केल्या असून यामुळे देशभरात आता आचारसंहिता सुद्धा लागू झाली आहे. तर देशात असणाऱ्या एकूण 543 लोकसभा मतदारसंघात होणाऱ्या निवडणुका या एकूण 7 टप्प्यात होणार असून कोणत्या टप्प्यात कोणत्या राज्यात निवडणुका होणार आहेत हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तसेच महाराष्ट्रातील 48 जागांसाठी एकूण 7 टप्प्यांपैकी पहिल्या 5 टप्प्यात निवडणुका होणार आहेत. यामध्ये 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे आणि 20 मे या तारखांना मतदान होणार आहे. तर कोणत्या तारखेला महाराष्ट्रात नेमक्या कोणत्या कोणत्या मतदारसंघात निवडणुका पार पडणार आहेत हे सुद्धा तुम्ही स्क्रीनवर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू शकता. एकंदरीतच देशभरात 19 एप्रिल 2024 ते 1 जून 2024 पर्यंत अशा एकूण 7 टप्प्यात निवडणुका पार पडणार असून 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. तर विद्यमान लोकसभेचा कार्यकाळ हा 16 जूनला संपणार आहे. त्यामुळे 4 जूनला निकाल जाहीर झाल्यानंतर 16 जूनच्या आत नव्या केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडेल. दरम्यान तुमचा लोकसभा मतदारसंघ नेमका कोणता आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि लोकसभा निवडणुकीचे सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या mahatalks या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.